कोथिंबीरच्या वड्या पण बनवल्या होत्या एकदम साध्या सोप्या पद्धतीने. त्या कोथिंबीरच्या वड्या पण सगळ्यांना खूप आवडल्या होत्या.
मंडळी, तुम्ही आजचा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा बरं का. भाग्यश्री तुम्हाला इतके छान खमंग मुटके बनवून दाखवणार आहे ना.
आपल्या तोंडाला चवच आली पाहिजे असे मुटके बनवणारे, एकदम जुन्या पद्धतीचे मुटके बनवणारे, जशी आपली आजी बनवायची ना, तोंडाला चव यायची ते मुटके खाल्ल्याच्या नंतर. आणि कोथिंबीरचे धपाटे पण खूप छान लागतात बरं का खायला. भरपूर स्वस्त कोथिंबीर आहे. नक्की कोथिंबीर आणा आणि असे मुटके कोथिंबीरच्या वड्या बनवून खा आणि सगळ्यांना खाऊ घाला.
मंडळी बघू शकता, तुमच्या आशीर्वादाने भरपूर छान कोथिंबीर आलेली आहे बरं का.
माती येते, वल्लच आहे शेत अजून खाली पावसामुळं. तर आपली भरपूर कोथिंबीर उपटून झाली. तर आपल्या शेतातला निसर्ग कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा बरं का. आपल्याला जेवढे मुटके बनवायचे ना तेवढी कोथिंबीर अशी चिरून घेऊ अगोदर. आपल्याला मुटक्यासाठी बारीक कोथिंबीर चिरून घ्यायची. आपली सगळी कोथिंबीर चिरून झाली. कोथिंबीर चिरायच्या अगोदरच धुवून घ्यायची बरं का, नंतर धुवायची नाही. आपण मुटक्यासाठी साहित्य घेतलंय. दोन लसणाच्या कांड्या घेतल्यात, हिरव्या मिरच्या घेतल्यात, मिरच्या भरपूर घेतल्यात, तिखट चरचरीत बनवायचे मस्त मुटके. एक मोठा चमचा भरून जिरे घेतले तर आणि मीठ पण घेतलेलं आहे. मीठ पण आपल्याला मिरचीतच टाकायचं आहे. मिरची, लसूण, मीठ, जिरे मस्त बारीक झाले बरं का. लसूण मिरची कुटून झाली. तेल टाकून घेऊ. तेल गरम झालंय, एक चमचाभर मोहरी टाकून घेऊ. मोहरी चांगली तडतडून द्यायची. पाणी टाकून घेऊ. ह्या पाण्याला आपल्याला उकळी येऊन द्यायची. आपण इथं मुटक्यांसाठी पीठ घेतलंय. एक वाटी बेसन पीठ घेतलंय, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय आणि तीन वाटे मी ज्वारीचं पीठ घेतलंय. चाळून पीठ घेतलेले आहेत. तर हे एकत्र करून घेऊ. हे सगळं मिक्स करून घेऊ. याच्यामध्ये टाकून घेऊ आता कोथिंबीर. आता आपण ही मिरची लसूण कुटून घेतलेलं ना ते पण टाकून घेऊ. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घेऊ. आता हे तिखट आणि ते सगळं परत मिक्स करून घेऊ. आता थोडं थोडं पाणी टाकू आणि पीठ चांगलं मळून घेऊ. एकदाच पाणी टाकायचं नाही, आपल्याला घट्टसर पीठ मळायचंय, पातळ पीठ नाही मळायचं.
मस्त आपलं पीठ तयार झालंय म्हणून आपण आता मुटके बनवून घेऊ. आणि पातळ मुटका बनायचंय बरं का. आपण मागच्या वेळेस फांदीच्या भाजीचे मुटके बनवले होते, खूप चवदार लागले बरं का खायला. जास्त मोठे मोठे पण नाही आणि जास्त छोटे छोटे पण नाही, आतपर्यंत उकडले पाहिजे असे बनवायचे. याच्यापेक्षा थोडे छोटे बनवले तरी चालतं. अशाच पद्धतीने सगळे मुटके बनवून घेऊ आपण. आपले सगळे मुटके बनवून झाले तर आपल्या पाण्याला पण उकळी आली, तोंडाला चवच येते बरं का असे मुटके जर खाल्ले कोथिंबीरीचे तर. लहान लेकरं पण आपल्या आवडीने खाते तर. शिजायला जास्त वेळ पण नाही लागत बरं का या मुटक्यांना, पटकन शिजते तर. आपले सगळे मुटके सोडून झाले तर पाण्यामध्ये आणि शिजल्याच्या नंतर आपली फुल कढई भरणार आहे बरं का या मुटक्यांनी. थोडेसे असे एकदा हलवून घेऊ, तर याच्यावर झाकण ठेवून घेऊ आणि पंधरा मिनिटं असे शिजून घेऊ. मस्त कमी जाळावर शिजून घेतले तर
वा वा वा, भाग्यश्री लई छान वास आला.
काय मस्त शिजलेत बरं का. आपल्या मुटक्यांची चव घ्या आता, मी तुम्हाला खायला देते. मस्त शिजले तर. आणि त्याचा रस्सा तर पहा ना किती छान झाला. हे लेकरं आवडीने पितात बरं का रस्सा. तनुला खूप भूक लागली, ती किती वेळच झाले म्हणती मम्मी दे पटकन, मम्मी दे पटकन. एखाद्या आजारी व्यक्तीच्या तोंडाला जर चव नसेल ना तर नक्की असे मुटके बनवून द्या बरं का.